समीरला ललिताताईंना बघणंही आवडत नव्हतं. हे बघ मिहीर, हे तू तुझ्या आईला सांग की त्यांच्या मैत्रिणी आल्या की त्यांना स्वतः त्यांची सेवा करावी आणि मला कुठेही जाण्यावर बंधन नकोत. तसे मला आवडत नाही. माझ्या माहेरच्या घरात मला कोणी अडवले नाही. समीरा रागाने मिहीरला म्हणाली. मग काय, जास्त वेळ बाहेर राहिलीस तर आई नक्कीच विचारेल. ती मोठी आहे. मिहीरने समजवण्याचा प्रयत्न केला, पण समीरने घर डोक्यावर घेतलं. मिहीर, जर तू तुझ्या गावंढळ आईची बाजू घेत असशील तर लक्षात ठेव, म्हातारीला काही माहीत तरी आहे का? मी मोलकरीण नाही आहे तिची जी प्रत्येक गोष्ट मी तिची ऐकेन. एकतर मी एवढे सगळे घेऊन आली आहे, नाहीतर तुझ्या घराला होतंच काय? भिकाऱ्यांसारखी अवस्था होती तुमची. का घेऊन आली तर तुला एवढी घमेंड होती तर? मिहीरचा पण आवाज आता वाढला होता आणि दिवाकरांसोबत आता ललिताताईसुद्धा तिथे आल्या होत्या. ओ मिस्टर मिहीर, या सर्व गोष्टी मी आणल्यात नाहीत. तुमच्या आईने भिकाऱ्यांसारख्या मागितल्या होत्या. त्यापेक्षा तर त्यांनी कुठे भीक मागितली असती तरी चाललं असतं. समीरा एवढं बोलताच मिहीरला खूप राग आला. त्याने त्यापुढे येऊन समीराच्या गालावर एक कानाखाली मारली. तेव्हा समीराने सुद्धा पलटून त्याला एक कानाखाली मारली होती. पाठीमागून दिवाकरराव येऊन म्हणाले, लाज नाही वाटत का तुला मिहीर, सुनबाईवर हात उचलतोयस? दिवाकरराव आता रागाने मिहीरला ओरडत होते. सासरे बुवा, तुम्ही माझ्यासमोर नाटक नका करू प्लीज. तुम्ही सगळे एकमेकांना मिळालेले आहात. मला चांगल्याच प्रकारे माहीत आहे. दिवाकरराव सुनबाईच्या समीराच्या तोंडून असे उत्तर ऐकून सुन्न झाले होते. ए, जरा कंट्रोलमध्ये राहा. हे तुझे सासरे आहेत, जरा यांच्याजवळ नम्रपणे बोल. ललिताताई पुढे येऊन म्हणाल्या. तेव्हा समीरा जोरजोरात टाळ्या वाजू लागली. वा वा, सासऱ्यांकडून पाणी मागणारी ही आता मला शिष्टाचार शिकवणार का? आधी स्वतः शिका की सुशिक्षित लोक असे भिकाऱ्यांसारखे काही मागत नाहीत. समीरा सतत सगळ्यांना अपमान करत होती आणि मिहीर काही करू शकत नव्हता. दिवाकर रावांनी ललिताताईंना तिथून निघून जाण्याचा इशारा केला, कारण जास्त भांडण वाढू नये म्हणून. अरे, तुम्ही मला का म्हणत आहात? हिला कोणी का बोलत नाहीत? ललिताताई तिथून जायला तयार नव्हत्या. हे सगळं तुझ्याचमुळे होत आहे. जास्त हुंडा पाहिजे होता ना तुला? आता ऐक टोमणे, कधीतरी ती आपल्याला घरातून सुद्धा हाकलून देईल. दिवाकर रावांनी आपला राग ललिताताईंवर काढला. अशीच 3 वर्ष गेली आणि ललिताताई आणि समीरा त्यांच्यातील भांडण अशीच चालू राहिली आणि या सगळ्यामध्ये बिचारा मिहीर अडकून पडला होता. दिवाकररावांनी तर जसे काही मौनच पाळले होते. ललिताताईमुळे समीरा मिहीरला सुद्धा सोडत नव्हती. समीराला जेव्हा संधी मिळायची तेव्हा ती या कुटुंबातील लोकांना अपमानित करण्यासाठी मागे पुढे पाहत नव्हती. ललिताताईंना आता समीराचं असं वागणं सहन होत नव्हतं. परंतु समीरा ही श्रीमंत एकुलती एक बापाची मुलगी होती.
त्यामुळे तिचा त्रास ललिताताईंना सहन करावा लागत होता. एक दिवशी जेव्हा सगळे जेवायला बसले होते तेव्हा ललिताताईंनी समीरासाठी एक स्पेशल गोड पदार्थ बनवला होता. त्या समीराला म्हणाल्या, हे घे समीरा, खास मी तुझ्यासाठी माझ्या हाताने गोड पदार्थ बनवलेला आहे. आज हे बघून समीरा हैराण झाली होती. ती म्हणाली, काही ह्याच्यात मिसळून तर खायला देत नाही आहात ना? ललिताताई पटकन म्हणाल्या, नाही नाही बाळा, मी असं का करेल? समीराने तो पदार्थ खाल्ला, परंतु तिची शंका तशीच होती. खाल्ल्यानंतर 2 तासानंतर तिला उलट्या सुरू झाल्या. तिने लगेच आपल्या डॉक्टरांना फोन केला आणि मिहीरसोबत ती हॉस्पिटलमध्ये पोहोचली. डॉक्टरांनी लगेच तिला औषध आणि इंजेक्शन दिल्यामुळे समीराचा थोडा आराम मिळाला होता. पूर्ण रात्र हॉस्पिटलमध्ये राहिल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा ती परत घरी आली तेव्हा तिला लताताईंवर संशय आला. तेव्हा समीराने सरळ सरळ ललिताताईंना विचारलं, तेव्हा त्यांनी सरळ सरळ नकार दिला. त्यामुळे रागाने समीराने आपल्या सासूबाईंच्या एक कानाखाली वाजवली. खोटं का बोलत आहेस म्हातारे? ललिताताईंनी पूर्ण आयुष्य अशी कल्पनासुद्धा केली नव्हती की त्या सुनबाईकडून कानाखाली खातील. समीराला सहन होत नव्हतं की तिच्या सासूबाईंनी असं काहीतरी केलं आहे आणि आता मुलगासुद्धा मानायला तयार नव्हता की त्याच्या आईने असं काही केलं आहे. सासूबाई जवळजवळ भांडल्यानंतर तिने वुमन हेल्पलाईन फोन केला आणि आपली तक्रार नोंदवली. एक तासानंतर पोलीस घरी आले तेव्हा समीराने सगळ्यांसमोर उघडपणे आरोप केले की तिच्या सासूबाईंनी तिला जीवानिशी मारण्याचा प्रयत्न केला. ललिताताई हात जोडून नकार देत होत्या, परंतु पोलिसांनी त्यांची एक गोष्टसुद्धा ऐकली नाही. त्यांना काहीच मदत मिळाली नाही आणि पोलीस ललिताताईंना घेऊन पोलीस स्टेशनला गेली. मिहीरने समीरला आपली तक्रार परत घेण्यासाठी सांगितले, परंतु समीरा काही ऐकायली नाही. ललिताताईंनी तर फक्त तिला त्या पदार्थामध्ये बाळ होण्यासाठी औषध टाकून दिलं होतं. त्यांना असं वाटत होतं की जर समीरा आई झाली तर तिच्या वागणुकीमध्ये सुधारणा होईल. दिवाकरराव समीरासमोर हात जोडून विनंती करू लागल्या होते, परंतु तिने त्यांचे देखील काही ऐकले नाही. दुसरीकडे वस्तीतील सगळ्या बायका ललिताताईंवर थूथू करत होत्या. मिहीरने पोलिसांसमोर हातपाय जोडले, परंतु ते सुद्धा काही ऐकायला तयार नव्हते. ललिताताईंना पोलीस स्टेशनला घेऊन जाण्यात आले. आज पोलीस स्टेशनमध्ये खूप सजावट केली होती. मॅडम, तुम्ही बाहेर उभ्या राहा, इथे आता नवीन पोलीस इन्चार्ज येणार आहेत. एक इन्स्पेक्टर येऊन ललिताताईंना म्हणाल्या. हे ऐकल्यानंतर ललिताताईंना खूप राग आला आणि त्या म्हणाल्या, येऊ दे ना, मी कुठे अडवत आहे नवीन इन्चार्जला. मॅडम, तुम्ही रस्त्यामध्ये उभ्या आहात, हे पोलीस स्टेशन आहे, जास्त बोललात तर महागात पडेल आणि अजून कोणकोणते चार्ज तुमच्यावर लावू, त्यापेक्षा तुम्ही गप्पपणे बाहेर जाऊन उभ्या राहा. ललिताताई थोड्याशा बाजूला झाल्या. इथे त्यांच्या पैशांची घमेंडीसुद्धा कामी आली नाही आणि पोलीस कॉन्स्टेबलने त्यांना सरळ लॉकअपमध्ये टाकलं. बाहेरून जेव्हा नवीन पोलीस इन्चार्ज आत आली तेव्हा आतमध्ये असलेल्या सगळ्या पोलिसांनी टाळ्या वाजवल्या. लॉकअपमध्ये बंद असलेल्या ललिताताई हे दृश्य बघून हैराण झाल्या होत्या आणि त्यांना आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. तेवढ्यातच नवीन इन्चार्ज पोलीस ठाण्यातील पूर्ण व्यवस्था सोपवली गेली. तेव्हा आतमध्ये बंद असलेल्या ललिताताई थरथर कापू लागल्या. इन्स्पेक्टर, यांना बाहेर घेऊन या, नवीन इन्चार्जने सांगितलंय. तेव्हा इन्स्पेक्टर ललिताताईंना बाहेर घेऊन आला आणि समोर उभं केलं. आता कसं वाटतंय आहे काकी? तेव्हा ललिताताईंनी आपली मान खाली केली. तू पोलीसमध्ये राधिका मिहीरला रावलं नाही. आणि तो म्हणाला, देवाचेच आभार की तू मला ओळखलंस. यासाठीच ओळखला असेल ना की आता मी तुला यांना बाहेर काढण्यासाठी मदत करेल. पुढे उभी असलेली पोलीस इन्चार्ज राधिका होती, जिने चांगल्या मार्क्सने एक्झाम पास करून हे पद मिळवलं होतं. बाळा, तुला तर माहीतच आहे आम्ही लोक असे नाही करू शकत. ही आमची सून आमच्यावर खोटे आरोप लावत आहे. ललिताताई पुढे येऊन हात जोडून विनंत्या करत म्हणाल्या, तुम्ही काही करू शकता आणि काय नाही हे माझ्यापेक्षा चांगलं कोणाला माहीत असेल काकी? आज राधिकाचा बदला पूर्ण होत होता. जिला तिच्या सासूने नाकारले होते ती इतकं मोठं स्थान मिळून सर्वांसमोर अभिमानाने उभी होती. समीराने जेव्हा पाहिलं की आपला पारडा वरती आहे तेव्हा ती खोटेपणाने रडू लागली आणि म्हणाली, मॅडम, माझा नवरा मला खूप मारतो आणि माझी सासूही मला खायला देत नाही. मला माहीत नाही की त्यांनी माझ्या जेवणात काय मिसळले होते. देवाचे आभार की मी मरण्यापासून वाचले. तुम्ही त्यांना तुरुंगात टाका, त्यांना अजिबात सोडू नका. त्यांच्यासाठी तुम्हाला जेवढा पैसा लागेल तेवढा मी देईल. समीरा खोटं खोटं रडत होती हे राधिकाला समजायला वेळ लागला नाही. समीरा राधिकाला म्हणाली, तुम्हाला जेवढे पैसे लागतील तेवढे मी द्यायला तयार आहे. तेव्हा राधिकाने तिच्या एका कानाखाली मारली आणि म्हणाली, मॅडम, पैशाची घमेंड कुठे दुसरीकडे जाऊन दाखवा. हे काही तुमच्या बापाचे घर नाही आणि नाही तुमची इथल्या राणी आहात, समजलं? गप्प अगदी निमूटपणे इथे उभे राहायचं. दिवाकरराव डोळ्यात अश्रू घेऊन म्हणाले, बाळा, तुला बघून खूप आनंद होत आहे आज, परंतु एकदा या म्हाताऱ्या बाईवर दया दाखवून माझं बोलणं ऐक. राधिकाला त्यांच्यावर दया आली तेव्हा शांतपणे बसून दिवाकररावांनी सर्व गोष्ट सांगितली. ललिताताईंनी रडत रडत राधिकाचे पाय पकडले. मुली, माफ कर मला.
त्या दिवसासाठी मी चुकीची होती. मी तुझ्यासोबत खूप चुकीचं वागले. तिच्यापासून मला वाचव. राधिका, मला सुद्धा माफ कर. त्या दिवशी मी तुझी साथ देऊ शकलो नाही. मला सुद्धा शिक्षा मिळाली आहे. मिहीरने सुद्धा ओल्या डोळ्यांनी राधिकाची माफी मागितली. बरं, जे झालं ते चांगलंच झालं, नाहीतर मी आज इथपर्यंत पोचली नसती. परंतु तुमच्या सर्वांमुळे माझ्या वडिलांना त्यांचा जीव गमवावा लागला आणि माझ्या कुटुंबाची बदनामी झाली. तुम्ही ते परत करू शकाल का? राधिका त्या दिवसाची आठवण काढून भावूक झाली. दिवाकर रावांनी ललिताताईसोबत तिची पुन्हा माफी मागितली. बाळा, ते झालं ते परत येऊ शकत नाही, पण या बापाने नेहमीच तुला स्वतःच्या मुलीसारखं वागवलं. ती वेगळी गोष्ट आहे की तुला आम्ही आमच्या घरची सून बनवून मुलगी बनवण्याचं सौभाग्य गमावलं आहे, परंतु आज हा लाचार बाप तुझ्यासमोर भीक मागत आहे. जेव्हा राधिकाने सगळ्या गोष्टींची पडताळणी केली आणि दिवाकररावांवर दया दाखवून ललिताताईंचा जीव वाचवला आणि समीराला सुद्धा वॉर्निंग दिली की तू जर असं परत काही केलंस तर तुला तुरुंगाची हवा खावी लागेल. काही दिवसांनी समजलं की समीरा सगळं सोडून कुठल्या तरी श्रीमंत मुलासोबत निघून गेली आहे. ललिताताईंना आज खूप पश्चाताप होत आहे, कारण त्यांनी राधिकासारख्या मुलीला सोडून आपल्या मुलाचं लग्न समीरासारख्या मुलीसोबत केलं. मिहीर अजूनसुद्धा राधिकाला विसरला नव्हता. आपल्या मुलाची अवस्था बघून दिवाकरराव आणि ललिताताई राधिकाच्या घरी पोहोचले. राधिका आजसुद्धा त्या लोकांना आपल्या वडिलांच्या मृत्यूला जबाबदार मानते. तिने त्या लोकांना शिक्षेपासून तर वाचवलं होतं, परंतु अजूनपर्यंत त्या लोकांना तिने माफ केलं नव्हतं. जेव्हा जेव्हा तिला आपल्या लाचार बाबांचा विनवंतीचा चेहरा आठवतो तेव्हा तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागतात. दिवाकरराव आणि ललिताताईंना राधिका हात जोडून म्हणाली की मला माफ करा, मी हे लग्न नाही करू शकत. मी जेव्हा जेव्हा तुमच्या लोकांना माझ्यासमोर बघीन तेव्हा मला माझ्या आईवडिलांची लाचारी आठवेल. दिवाकर रावांना आणि ललिताताईंना रिकाम्या हाती परत यावं लागलं. नवरीचा हुंडा आहे असं उगीच नाही म्हटलं जात. आपलं सगळं सोडून दुसऱ्या घरी येणारी मुलगी स्वतः संपत्तीपेक्षा कमी नसते. पण अशा परिस्थितीत लोक स्वतंत्र हुंडा मागून अशा विचारसरणीला प्रोत्साहन देतात, समजतात. प्रचलित असलेली ही एक वाईट गोष्ट आहे जी संपलेली आहे. येणाऱ्या मुलींना प्रेम आणि आदराने वागवा आणि तिला तुमच्या कुटुंबाचा सदस्य बनवा. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटते? राधिकाने जे मिहीरसोबत केले ते योग्य केले का? ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.